हॅलो हाय नमस्कार फ्रेंड, मी तुमच्यासाठी भाग्यश्री नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर हा आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि न स्किप करता बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही कळेल या व्हिडिओमधलं. तर आता इथं झालेलं आहे पिल्लूच्या शाळेची स्कूलची वेळ, तर मी त्याचं आवरलं, त्याला घेऊन चाललेलं आहे. तर तो बघू शकता तुम्ही किती दूर उभा आहे, तुम्हाला दाखवते मी. आणि तिथे खाली पाणी पडलेलं होतं ना, तर तिथं असं म्हणत होतं. मग मी त्याला म्हटलं तिथंच लोळून जा म्हटलं, तू चालता चालता एवढा खोड्या करत राहतो पाहतो. जाऊ द्या, मुलं आहे शेवटी काय करणार. आता आमचे ना इथं फायनली रोड तयार झालेला आहे, तर आम्हाला आता जायला काही जास्त एवढं परेशानी नाही होत, त्रास नाही होत. आधी तर भरपूर त्रास व्हायचा, बापरे बघायचं काम नाही. तर लगेच तिथं पिल्लू मला म्हणतो घे म्हणे माझी बॅग, आणि का बरं म्हणणार नाही, कारण की बॅगच एवढी जड राहते ना आपल्यासारख्याचं खांदा. तर मी ना इथं पिल्लूला शाळेत सोडत जात असताना ना, तर पिल्लूला मी शाळेमध्ये सोडलं आणि मग मला मध्येच पिल्लूच्या पप्पाचा फोन आला की तिकडे जा आणि असं असं काहीतरी काम होतं ते करू नये. तर मी तिथे गेली तर मला जाऊ बाई म्हटलं ते आता कशाला घरी जाता. तर आम्ही त्याच्या आधी ना थोडी शॉपिंग वगैरे केली दिवसभर, आणि मग आमचं शेवटी संध्याकाळी एक असं नियोजन ठरलं की बाहेर जायचं. तर आम्ही निघालो तर बाहेर जायला, तर तिथं ना मध्येच मिस्टरांची गाडी बंद पडली. तुम्ही बघू शकता आता ते स्टार्ट करताय, काय माहिती आता कधी चालू होती काय चालू होती. तर त्याच्यामध्ये ना सारखं पाणी जातं वाटतं गाडी म्हणजे पेट्रोलमध्ये, तर त्यांना एअर धरत राहते, तर लवकर स्टार्टच नाही होत. त्यांची मागे दोन तीन वेळेस असंच बंद पडली, काय माहिती आता नेमकं काय होतं. आणि ते दोघं ना समोर जाऊन उभे राहा, म्हणजे समोर गेलेले ते ते ना आम्ही सोबतच होतो, पण आमच्याकडे ना मध्येच जवळच घराजवळच बंद पडली. म्हणजे <clears throat> पाच एक मिनटं गाडी म्हणजे पाच एक मिनटं नाही म्हणजे दहा बारा पावलं चाललो असेल, लगेच गाडी बंद पडली. त्यांचं फार ते चालू करू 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 मग आखरी मग मला शेवटी कंटाळा आला. मग मी म्हटलं की त्यांना सांगू कॉल करून की तुम्ही जेवण करून या, मी <clears throat> मग आपण जाऊ म्हटलं घरी. तर ते म्हणे नको म्हणे, थांब म्हणे, मी करतो म्हणे चालू. तर त्यांनी गाडी थोडी तिरपी करून ते जे पेट्रोल टाकतो त्या ठिकाणी पाणी वगैरे असतं ना, त्यांनी ते काढून घेतलं. खालचा जो कॉक असतो तोही फिरवून बघितला, पण मग शेवटी फायनल गाडी चालूच झाली. तर मग म्हटलं चला आता जाऊ. तर ह्या असा प्रॉब्लेम का बरं होता काही कळतच नाही आहे. बरे असेल जर एखाद्या दूर ठिकाणी बंद पडली तर काय करायचं, शहर आहे म्हणून काही वाटत नाही आपल्याला. तर इथे शेवटी फायनल गाडी चालू केली. तर आम्ही आता जात आहोत. परत त्यांचा एकदा कॉल आला होता की कुठे, म्हटलं आलो म्हटलं, आमची गाडी म्हणजे बंद पडली म्हटलं एकदमच, ते पाणी वगैरे काय जातं ना त्याच्यामुळे. तर आता आम्ही तर निघालेलो आहोत, तिघंजण तुम्ही बघू शकता. ते ते तिघं तिकडे प समोर गेलेले आहे, मी तुम्हाला समोर दाखवेल. आणि मी काय तिथं शूट नाही करत बसले हॉटेलचा वगैरे, कारण की एवढा अजून मला थोडं भीतीच वाटते ना <clears throat> त्याच्यामुळे.
म्हणणार तर काही नाही, पण मग बघू जसं होईल माझं ना. आज जसं मला शूट करता आलं तसं मी केलेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्यासोबत पण असं कधी कधी होतं का नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथं आता आम्ही फायनली चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. आमचा वेळेवरच ठरलं की ताई चला म्हणे बाहेर जाऊ, म्हटलं ठीक आहे बघ, नाही तर मग. तर आम्ही ना तिकडं आज दिवसभर मस्त शॉपिंग वगैरे केली. का आम्ही आज शॉपिंग काय काय केली मी तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये समोर दाखवेल, कारण की ह्या जर व्हिडिओमध्ये ॲड केलं ना तर भरपूर लाँग व्हिडिओ होऊन जाईल आणि तुम्हाला बघायला पण कंटाळा येईल. पण मग त्याच्यासाठी म्हटलं त्याचा एक स्पेशली व्हिडिओ बनवू. आणि नंतर आम्ही तिकडे गेलो, दोन तीन दुकानामध्ये गेलो, दोन तीन खरेदी केली. तर काही ड्रेस बरोबर परफेक्ट आले मला तिथे आणि काही ड्रेस असे हे होत होते, तर मग मी परत चेंज करायला गेली संध्याकाळी. संध्याकाळच्या वेळेला आधी एक ड्रेस चेंज. तर आता इथे फायनली आम्ही पोचलेलो आहोत सर्व. तुम्ही बघू शकता आम्ही आता तिथे मागवलेली आहे आपली मसाला भेंडी, शेवभाजी, त तंदुरी रोटी, मुलांसाठी त राईस आणि डाळ. तर बघू शकता आम्ही इथं आमची म्हणजे दोनच फॅ फॅमिली आहे. आम्ही मस्त इथे जेवायला बसलेलो आहे. मुलं बघा कसं एन्जॉय करताय. आणि ते आम्ही सर्व पण म्हटलं रोज रोज घरचं खाऊन खाऊन कंटाळा येतो ना, त्याच्यामुळे. तर आता इथं आमचं जेवण वगैरे झालं आहे, तर आम्ही चाललो आहे घरी. तर इथं पुढे ज्यूस वगैरे घेतला. तर आम्ही ना इकडे आता आमचं जेवण वगैरे झालं तर आम्ही मस्त इथं घराकडे चाललो होतो परत. तर आम्ही ना तिथे मध्येच जाता जाता एक जलजिराचं हे असतं ना शॉप, तर ते आम्ही जलजिरा पण घेतला सर्वांनी. तर आम्ही त्या तिघांचा आम्ही चौघांचा फोटो काढला, पण त्यांना पिल्लूच्या पप्पांनी मागे हात घातला तर त्यांचा काही फोटो नाही आला, पण आमच्या तिघांचा आला, पिल्लूचा, माझा आणि आमच्या जयचा, जो देवाचा छोटा मुलगा आहे ना देरांचा, त्यांच्या मुलाचा. तर आम्ही तर मस्त सर्व एन्जॉय वगैरे करत घरी चाललो होतो. तर अशा प्रकारे आज आम्ही पूर्ण दिवस घाल घालवलेला आहे. आणि जायला यायला भरपूर अंतर असल्यामुळे ती म्हणत होती ताई एवढ्या लांब कशाला जाता म्हणे रिटर्न, परत घरी जाऊन हे करायचं ते करायचं, त्यापेक्षा म्हणे इकडंच काहीतरी करू, जिमचा गेल्या गेल्या घरी आराम. म्हटलं ठीक आहे बघू आता काय होतं. तर या दोघांच्या म्हणजे दो दोघे लहान भावांची ना हे लागली होती रेस की सगळ्यात पुढे कोण जातात. तर ते दोघंजण आपापल्या वडिलांना सांगायचे की स्पीडने चालवा, स्पीडने चालवा, स्पीडने चालवा. तर यांच्याने एवढी मज्जा येत होती बापरे. सोबत येताना कधी कधी पिलूचे पप्पा मागे राहायचे, कधी त्यांची गाडी पुढे जायची, कधी कधी त्या आमची गाडी पुढे राहायची तर कधी त्यांची. तर यांचा दोघांचा एवढा दांगडू चालू होता रोडने बापरे. आणि त्यांना बघून असं एकदम असा आनंद होत होता बापरे. बघा असं मुलं म्हणजे खेळत असतात तर ते किती सुंदर वाटतं ना.
तर अशा प्रकारे आज आमचा पूर्ण दिवस गेलेला आहे. तुम्ही पण असंच फॅमिलीमध्ये एन्जॉय करता का नक्की कमेंट करून सांगा. मी आज म्हणजे इथं म्हणजे आम्हाला ते म्हणे, म्हणजे आम्ही नवीन होतो ना, तर त्यामुळे म्हणजे चला आम्ही तुम्हाला एखादं हॉटेल दाखवतो, जायचं जर असलं लक्षात जर आलं की कुठं जायचं तर इकडं तिकडं न जाता दोन तीन हॉटेल दाखवून देतो म्हणे. नेक्स्ट टाईम जायचं असेल तर जाऊ शकता म्हणे तिथे. म्हटलं ठीक आहे. तर आम्हाला ते घेऊन गेले ते तिथलं जेवणही छान होतं आणि तिथली बैठकही मस्त होती. फॅ फॅमिली टेबल होते ना तिथे, त्याच्यामुळे. तर आता आम्ही चाललो होतो रिटर्न, तर तुम्ही बघू शकता.
मम्मा असं आहे रे.
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.